यंदा पार पडलेल्या दहावीच्या परीक्षेत पालघर जिल्ह्यातल्या सहा आदिवासी महिलांनी नेत्रदीपक कामगिरी केली आहे जवळपास पंधरा ते वीस वर्षांच्या खंडानंतर या महिला पुन्हा शिक्षणाच्या वाटेवर आल्या आहेत पाहुयात या, या महिलांची यशगाथा शिक्षणाला वेळेचं आणि वयाचं बंधन नसतं ही म्हण खरी करून दाखवली आहे पालघर जिल्ह्यातल्या या सहा आदिवासी महिलांनी पालघर जिल्ह्यातल्या विक्रमगड तालुक्यातल्या टेटवली इथल्या या सहा गृहिणींनी पुन्हा अभ्यासाचा श्रीगणेशा केला आणि मनाचा हिया करून यंदा दहावीच्या परीक्षेचा अर्जही भरला केवळ चूल आणि मूल हे विश्व असणाऱ्या या महिला पोटा पाण्यासाठी मजुरी करायच्या मात्र केशवसृष्टी या संस्थेच्या माध्यमातून त्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या बांबूपासून विविध वस्तू कलाकृती तयार करण्याचं प्रशिक्षण या संस्थेनं महिलांना दिलं या कामात या महिला तरवेजही झाल्या मात्र बाहेर जाऊन या वस्तूंची विक्री करायची तर शिक्षण हवंच हीच गोष्ट प्रथम या सेवाभावी संस्थेनं शिक्षणाचं महत्व पटवून दिलं आणि उरलेलं शिक्षण पूर्ण करण्यासाठी त्यांना प्रोत्साहनही दिलं या सहा जणी शिक्षणासाठी तयार झाल्या घरातली कामं बांबूपासून वस्तू तयार करण्याची कामं सगळं सांभाळून या महिलांनी अभ्यासासाठी वेळ काढला आणि परीक्षा दिली आणि अंगभूत हुशारी आणि मेहनतीच्या जोरावर त्या उत्तीर्णही झाल्या नमिता भुरकोड यांनी सुमारे एकोणसाठ टक्के गीतांजली भुरकोड यांनी सत्तावन्न टक्के अंजली फडवळे यांनी बासष्ट टक्के निकिता भुरकोड यांनी चोपन्न टक्के अलका मेढा यांनी सत्तेचाळीस टक्के तर जागृती फडवळे यांनी अठ्ठेचाळीस टक्के मिळवत अनोखं यश मिळवलं आहे प्रथम संस्थेने आमचे फॉर्म भरायला लावले आणि दहावीचे पूर्ण शिक्षण करता का हे सांगितलंय घरच्यांची संमती असल्यामुळे मला पण थोडस वाटलं करेन मी असं भीती तर होतीच परंतु मग फॉर्म भरले आणि परीक्षा पण दिली आणि मी चांगल्या टक्क्यांनी पास झाले मला आता ह्यावेळी खूप आनंद होतोय ह्या मला एक पुन्हा पुढचे शिक्षण घेण्याची ओढ लागलेली आहे तरी मी बारावी पूर्ण करणार आहे हे तर मला नक्कीच आहे झालेले आहे आणि पुढं बारावी नंतर मला कुठला चान्स भेटला तर मी ते नक्की करेन शिक्षण सोडल्याचं कारण असं होतं की माझे आई वडील जरा विकट परिस्थितीचे होते त्याच्यामुळे मला शिक्षण सोडावं लागलं पण आज सत्तावीस वर्षानंतर मी दहावीची परीक्षा दिली आज मी दहावी पास झाली माझी मुलं पण मोठे आहेत एक मुलीने आताच बारावीची परीक्षा दिलेली आहे आणि ती पास झाली म्हणजे मला डबल आनंद झालेला आहे माझ्या मुलीचा आणि माझा मी खूप खूप म्हणजे असं एवढा मला आनंद झालेला आहे की मी माझ्या मुलीच्या जोडीला परीक्षा देऊन आज पास झालेली आहे नमिता यांनी दोन हजार मध्ये आपलं शिक्षण सोडलं होतं सुमारे पंधरा वर्षांनी त्या शिक्षणाच्या प्रवाहात आल्या गीतांजली यांनी एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये अलका यांनी दोन हजार पाचमध्ये निकिता यांनी दोन हजार अठरामध्ये अंजली यांनी दोन हजार साली तर जागृती फडवळे यांनी आठवीनंतर आपलं शिक्षण सोडलं होतं कित्येक वर्षांनी पुन्हा शिक्षणाच्या प्रवाहात आल्याबद्दल त्यांनी आनंद व्यक्त केला बांबू प्रोजेक्टमधून मला खूप कुठे कुठे फिरायला लागत होते आणि माझं शिक्षण कमी होतं म्हणून माझ्या मनात खूप मोठी खंत होती मुलांच्या बरोबरीने आम्ही पेपर कव्हर करत होतो तसे आमच्या मनात उत्साह निर्माण झाला की आपण करू शकतो हे असं आणि आम्ही दहावीची परीक्षा दिली आमचा निकाल लागला आम्ही पास झालो तर खूप आनंद झाला पास हा शब्द ऐकून शिक्षणात पडलेला कित्येक वर्षांचा खंड घरादाराच्या जबाबदाऱ्या सार सांभाळून या आदिवासी महिलांनी शिक्षणासाठी दाखवलेली जिद्द इतरांसाठीही नक्कीच प्रेरणादायी आहे दूरदर्शन बातम्यांसाठी नीता चौरे palghar